तुम्ही याबाबत घेतली?
नाही, त्यात जे दोन तीन गोष्ट मी तुम्हाला सांगतो की 1.75 कोटी तर भेटले भेटले आणि 3000 फाईल भेटले. जिल्हा परिषदचे, नगरपालिकाचे, EGSचे, रोजगार हमी योजनाचे, DBDCचे, 25-15चे, जिथे शासनाचे जे योजना असतात ते सर्व 3000पेक्षा फाईल पण त्याच रूममध्ये भेटले. म्हणजे पैसे सोबत फाईल भेटले. म्हणजे तुम्हाला मी म्हणतो की याने धंदाच दुकानच लावला होता त्याच्या PAने आणि त्या ती PAची हिंमत होत नाही, कोणी तर गॉडफादर आहे, त्यामुळे हे गोष्ट होतात. एक पोलीस देवेंद्र फडणवीसने सांगितले की SIT घोषणा करतात. SIT घोषणा होऊन 15 दिवस झाले, पण SITचे अधिकारी कोण आतापर्यंत माहीत नाही. धुळ्याचे जे सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस आहेत तेच त्यात इन्क्वायरी करतात. दुसरा, जेव्हा पैसे सापडले तेव्हा 12 तासाच्या आत त्या संबंधित कल्पितवर गुन्हे दाखल झाला पाहिजे होते, पण त्याने केलं नाही. असा मला वाटतं की जे मुख्य आरोपी आहेत त्यांना वाचवण्यासाठी यांचा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नाला मी मागेही सांगितलं, कोर्टात जाणार आहे. माझ्या वकिलांशी मी चर्चा झालेली आहे आणि मला जे माहीत पडलं की अनिल गोटे स्वतः कोर्टात जाणार आहे आणि ते गेलं की नाही गेले ते वेगळी गोष्ट, पण मी 100% कोर्टात जाणार आहे. आणि जे मुख्य कल्पित आहे, जे मुख्य आरोपी आहे, ज्यामुळे किशोर पाटील सारख्या माणसाला ही डेअरिंग आली, ते कोण आहे शोधलं पाहिजे आणि त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, या मताचा मी.
सरकार या प्रकरणामध्ये काही चौकशीमध्ये चौकशी व्यवस्थित करत नाही असं तुम्हाला वाटतं का, किंवा कोणाला अभय देत असं वाटतं?
सरकारने काय म्हटलं होतं, मी SIT घोषित करतोय. SIT मध्ये कोण आहे हे तर सांगा ना. SIT घोषणा केली पण SITचे अधिकारी कोण सांगितले ना. आम्ही तर प्रवीण गेडाम साहेबांना तुम्ही नियुक्त करा, आमची मागणी राहील. प्रवीण गेडाम असेल, रेखावार साहेब असेल, जे चांगले अधिकारी आहेत त्यांना नेमा ना, आणि जे दूध का दूध पाणी का पाणी होईल. पण तुम्ही करतच नाही ना, फक्त घोषणा करतात, SIT घोषणा आमका, आपण काय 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 फरक नाही ना. म्हणजे हे बघा, Maharashtra ची 14 कोटी लोकांना जे दिशाभूल करू लागले सरकार, हे बरोबर नाही. आणि ठीक आहे, आम्हाला माहित आहे की सरकार त्यांचा ते 100% वाचवण्याचा प्रयत्न करणार, हे खरं आहे. आता अधिवेशन आहे, अधिवेशन मी त्याला आमच्या लोकांकडून मी तर वडेट्टीवार साहेबांना आणि आमचे जे असे त्यांना सर्वांना सांगितलं की मुद्दा उचलून धरा, कारण हे फक्त जालन्याचा मुद्दा नाही, भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे आणि सरकारला घेरण्यासाठी याच्यापेक्षा मोठा वेपन भेटत नाही.
आपण एक गाणं म्हटलं त्याच्यावर काय?
त्याच्यावर एक सॉन्ग तयार केला असा आहे. धुल्यात सापडली खोके, हे खोके कोणाची, धुल्यात सापडली खोके, हे खोके कोणाची, अध्यक्ष दाढीवाला त्याचा तोंड काला, कमिटी रे काली रे, ये हरे हरे रोड कोणाचे, ये हरे हरे नोट कोणाचे, शपथ तुम्हाला एकनाथ दादा, शपथ तुम्हाला एकनाथ दादा दिघेंची, हे हरे हरे नोट कोणाची? शपथ तुम्हाला रेशम बागाची, फडणीस साहेब तुम्हाला, हे हरे हरे नोट कोणाची? इसको आपण धुल्यात सापडली खोके, ये खोके कोणाची? धुल्यात सापडली खोके, ये खोके कोणाची? अध्यक्ष दाढीवाला, तोंड त्याचा काला, कमिटी काली रे, ये हरे हरे रे नोट कोणाचे? खरे तुम्ही सांगा एकनाथ दादा, शपथ तुम्हाला दिघेंची, ये खोके कोणाची? ये खोके कोणाची? खरं तुम्ही सांगा देवेंद्र दादा, शपथ तुम्हाला रेशम बागाची, ये खोके कोणाची? अरे धुल्यात सापडले खोके, ये खोके कोणाची? धुल्यात सापडली खोके, ये खोके कोणाची?